STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. शिवदर्शन कॉम्प्लेक्स, खानापूर रोड, विटा.
शनिवारी कार्यकर्त्यांशी संवाद, चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे. विटा रोडला जनाई मंगल कार्यालयामध्ये बोलवलेली आहे. तासगाव कवठेमहांकाळच्या लोकांना निरोप दिले, त्यांच्याशी चर्चा करतो. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्या जानेवारीपर्यंत सगळ्या इलेक्शन संपवा असं सुप्रीम कोर्टाचं निर्णय झालेला आहे. लवकरच या सगळ्या इलेक्शन टप्प्याटप्प्यानं लागतील. पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर नगरपालिका, महानगरपालिका अशा इलेक्शन सगळ्या होतील. तेव्हा ह्या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटून चर्चा करून मग आपणाला काही निर्णय करावे लागतील. पण कार्यकर्त्यांसाठी पुन्हा ताकदीनं आपणाला हे इलेक्शन करायचे आहे. माझ्या दोन्ही इलेक्शनला कार्यकर्त्यांनी काम केलं. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला निश्चितपणानं अगदी जीवाचं रान करून तन मन ह्याच्या सहित सगळ्या गोष्टी मी कार्यकर्त्यांच्या बरोबर आहे. त्या बैठकीसाठी कार्यकर्त्यांना बोलवलंय, म्हणून पत्रकारांना सुद्धा ते निमंत्रण दिलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.